केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी किसान क्रेडिट कार्डद्वारे मिळणाऱ्या कर्जाची मर्यादा 3 लाखांवरून 5 लाख रुपये करण्याची अर्थसंकल्पात घोषणा केली. त्यानंतर या योजनेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पण थांबा, केंद्रीय अर्थमंत्र्यांनी किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा 3 लाखांवरून 5 लाख रुपये करण्याची घोषणा केली असली तरी ज्या शेतकऱ्यांचं किसान क्रेडिट कार्डचं कर्ज परतफेडीचं रेकॉर्ड चांगलं आहे त्या शेतकऱ्यांना आणि जे नगदी पिकाची शेती करतात त्यांनाच हे मिळणार आहे. वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी सांगितलंय की देशात किसान क्रेडिट कार्ड धारकांची संख्या 7.7 कोटी इतकी आहे. मात्र त्यापैकी 80 लाख शेतकऱ्यांनाच याचा फायदा होईल. शेतकरी ज्या प्रमाणात परतफेड करतील तशी किसान क्रेडिट कार्डद्वारे केल्या जाणाऱ्या वित्त पुरवठ्याची मर्यादा वाढवली जाते. किसान क्रेडिट कार्डद्वारे 9.81 लाख कोटी रुपयांचं कर्ज वितरित करण्यात आलेलं आहे.